सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं Priya लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपण सर्व स्वामी भक्त जेवढी जास्त प्रमाणात आपल्याला दत्त सेवा, स्वामी सेवा करता येईल तेवढी आपण करायची आहे. तर आपल्या चॅनलवरती स्वामी चरित्र सारामृताचे 21 दिवसाचे पारायण आपण दत्त जयंतीनिमित्त कशा पद्धतीने करायचे ह्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की ज्या स्वामी भक्तांना आपल्या स्वामींची किंवा दत्त महाराजांची दत्त जयंतीनिमित्त 11 दिवसांची प्रभावी अशी उच्च कोटीची सेवा करायची आहे त्यांनी 11 दिवसांची सेवा ही सेवा करू शकता. 11 दिवसांची ही जी सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली सेवा आहे. व्यक्तींचा गुरुग्रह खराब असतो, कमजोर असतो, त्या व्यक्तीनं नक्कीच ही 11 दिवसांची सेवा नक्कीच त्या व्यक्तीनं आपल्या घरामध्ये करा. कारण ज्यावेळेला आपला गुरुग्रह कमजोर असतो आणि खराब असतो त्यावेळेला आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश येत नाही. आपण त्या कामांसाठी कितीही प्रयत्न करत राहिलो तरीसुद्धा आपल्याला यश येत नाही. काही व्यक्तींची विवाह जुळत नाही, काही व्यक्तींना अनेक कामामध्ये अडचणी येतात, तर त्या व्यक्तींचा गुरुग्रह हा खराब असतो. तर ह्यासाठी तुम्ही ही 11 दिवसांची सेवा आपल्या घरामध्ये दत्त जयंतीनिमित्त नक्कीच करू शकता. कारण ह्या सेवेमुळे बघा काय होतं, तर ह्या सेवेमुळे आपले प्रारब्धाचे जे भोग असतात ना, किती खडतर भोग असू त्या भोगाची सुद्धा तीव्रता कमी होत जाते आणि आपल्या आयुष्यातील अडचणीसुद्धा कमी होत जातात. यासाठी ह्या 11 दिवसांची सेवा ही दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांची आपल्या स्वामींची सेवा ही आपल्या घरामध्ये नक्कीच करा. तर सेवा कोणती आहे ह्याविषयी सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती देईन. सेवा करत असताना आपल्याला कोणते छोटे नियम आहेत ते पाळून आपल्याला सेवा करायचे आहेत याविषयी सुद्धा सविस्तर अशी माहिती देईन. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण स्वामी भक्त आहे आणि आपल्या दत्त जयंतीनिमित्त आपण आपल्या गुरूंची सेवा करत असतो आणि आपले स्वामी हे गुरु आहेत. ज्यावेळेला आपण आपल्या गुरूंची सेवा करतो, जेवढी जास्त सेवा करतो त्यावेळेला आपला गुरुग्रह हा प्रबळ होतो, म्हणजे गुरुग्रह हा स्ट्रॉंग होतो आणि आपली जी अडलेली नडलेली जी कामं असतात, ज्या वेळेला आपण एखाद्या कामासाठी वर्षानुवर्ष प्रयत्न करत राहतो त्या कामांमध्ये आपल्याला यश येत नाही. जेव्हा आपला गुरुग्रह स्ट्रॉंग होतो त्यावेळेला आपली अडलेली नडलेली कामंसुद्धा मार्गी लागतात. यासाठी आपण जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी आपल्या गुरूंची करायची आहे. काही वेळेला काय होतं तर आपल्या एखाद्या वेळेस जर देव कोपला तर गुरु असतात जे गुरु आपल्याला सांभाळून घेतात, पण काही वेळेला जर गुरुसुद्धा कोपले तर देव तिथे काही करू शकत नाही. यासाठी आपल्याला जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी गुरूंची करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या मनुष्याच्या आयुष्यामध्ये गुरु असणे खूप महत्त्वाचं आहे आणि ज्या वेळेला आपण गुरुची सेवा करतो त्यावेळेला आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि आपले प्रारब्धाचे जे भोग असतात, जे भोग आपण भोगून संपवत असतो त्याची जी तीव्रता असते सुद्धा ही सुद्धा ह्या गुरूंच्या सेवेमुळे कमी होत जाते. यासाठी आपल्याला ह्या दत्त जयंतीनिमित्त आपल्याला सेवा भरपूर प्रमाणात करायची आहे की ज्या सेवे उच्च कोटीच्या सेवा आहेत दत्त जयंतीनिमित्त ज्या आपण सेवा बघा आता जास्त करून सेवा ह्या महिलाच करतात.
आता महिलांसाठी सुद्धा सांगितलेलं की मी 21 दिवस तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृताची सुद्धा तुम्ही पारायण आपल्या घरामध्ये करू शकता. तर ती सेवा सुद्धा करू शकता. सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये करा. कोणतीही सेवा छोटी किंवा मोठी नाही. ज्यांना श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणं शक्य आहे, ज्यांना श्री गुरुचरित्र हा ग्रंथ तर पाचवा वेद मानला गेलेला आहे, ज्या घरामध्ये श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण होतं त्या घरामध्ये साक्षात सूक्ष्म स्वरूपात काय प्रत्यक्ष स्वामी महाराज दत्त माऊली ही साक्षात तिथे अदृश्य स्वरूपात असतात, त्यांचा तिथं वास असतो. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तानं तुमच्या घरामध्ये दत्त सेवा ही नक्कीच करा. पण जी पण सेवा करणार आहे ती सेवा फक्त मनापासून आणि श्रद्धेनं करा. या सेवेचे अनुभव हे खूप मोठे आहेत, तुम्ही सेवेचे अनुभव नक्कीच घेऊन बघा. तर आता सांगते प्रथम की महिला जास्त करून सेवा करतात, तर महिलांना ज्या पण सेवा करणं शक्य होईल त्यांनी आपल्या घरामध्ये त्या सेवा करू शकता. तर सेवा कोणत्या करायच्या ह्याविषयी सांगते तुम्हाला. तर तुम्हाला सर्वांना माहीत आहे की दत्त बावन्नी याचा अर्थ असा की दत्त जयंतीनिमित्त आपण आपल्या दत्त महाराजांची आणि आपल्या स्वामींची सेवा करणार आहे. आपल्या दत्त महाराजांचा अवतार हे आपले स्वामी आहेत आणि स्वामी हे आपले गुरु आहेत आणि प्रत्येकाच्या आयुष्यात गुरु असणे महत्त्वाचे आहे. कोण स्वामी समर्थांना गुरु मानत असतं, कोण साईबाबांना गुरु मानतं, कोण गजानन महाराजांना गुरु मानतं, कोण शंकर महाराजांना गुरु मानतं. हे जे सर्व आहेत ते सर्व गुरु आहेत, पण प्रत्येकांचे गुरु हे वेगवेगळे असते, प्रत्येकांची गुरूंवरची श्रद्धा ही वेगळी असते. आपण एक स्वामी भक्त आहे, आपला स्वामींवर विश्वास आहे, स्वामी हे आपले गुरु आहेत. तुम्ही कोणत्याही गुरूंची सेवा करा, पण सेवा तुम्ही करायची, कारण गुरूंची सेवा ही करणं खूप महत्त्वाचं असतं. गुरूंची सेवा केल्यामुळं आपल्या आयुष्यातील भोग कमी होतात, आपल्या आयुष्यात जी पण संकट असतात, आपल्या आयुष्यात जी पण अशक्य वाटणाऱ्या गोष्टी असतात त्या ह्या गुरूंच्या सेवेमुळे शक्य होत जातात. आणि गुरूंची सेवा आपण जेवढी जास्त करणार तेवढी आपला देवाचा आशीर्वाद आपल्यावर राहतो आणि देवसुद्धा आपल्याला आशीर्वाद देतात, देवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. यासाठी प्रत्येकानं आपल्या आयुष्यात जे पण गुरु असतील त्या गुरूंची सेवा ही दत्त जयंतीनिमित्त नक्कीच करा. आज 10 तारीख आहे, तर 10 तारखेनंतर पुढचे जे पण 11 दिवस असतील ते दिवस तुम्ही ठरवा की ह्या दिवसांमध्ये आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही, कोणताही प्रॉब्लेम येणार नाही, कोणत्याही प्रकारचं अडचण निर्माण न होता आपण ही सेवा 11 दिवस स्वामींची दत्त जयंतीनिमित्त करू शकतो. अशी तुम्ही 11 दिवस कंटिन्यू बघा आणि त्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करा, कारण आपण ही 11 दिवसांची सेवा ही तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला खंड न पडून देता ही सेवा करायची, म्हणजे एक दिवससुद्धा तुम्हाला स्किप न करता सेवा ही अखंड करायची आहे. ज्यावेळेला आपण 11 दिवसाची सेवा करतो, ज्यावेळेला आपण 21 दिवसांची सेवा घरामध्ये करत असतो तेव्हा ती सेवा आपण संकल्पयुक्त करतो आणि जी सेवा संकल्पयुक्त करतो ती सेवा करत असताना आपण एक इच्छा मागून गेलेली असते किंवा मला एखादा काम मिळू दे किंवा एखाद्या कामामध्ये मला यश मिळू दे किंवा मला नोकरी मिळू दे, यासाठी आपली जी इच्छा असते, चांगली इच्छा जी आपण स्वामींकडे मागतो आणि संकल्प करतो आणि आपण सेवा या घरामध्ये सुरू करतो. यासाठी तुम्ही कोणतीही सेवा करा, जी संकल्पयुक्त असते ना त्या सेवेमध्ये तुम्हाला एकही दिवस खंड पडून द्यायचा नसतो, एकही दिवस तुम्हाला ती सेवा स्किप करायची नाही, तुम्हाला कंटिन्यू 11 दिवस ती सेवा करायची आहे. यासाठी तुम्ही आधीच ठरवा की तुम्हाला पुढचे जे 11 दिवस असतील त्या दिवसांमध्ये आपण व्यवस्थित ही सेवा करू शकतो.
आणि जरी तुमच्या एका दिवस जर एखादी अडचण आली किंवा अचानकपणे प्रॉब्लेम आला किंवा सुतक आलं तुमच्या घरात, तर तुम्हाला ही सेवा जर तुम्ही स्किप झाली तुमच्याकडनं तर तुम्ही तो संकल्प आधी करून ठेवला असतो. यासाठी तुम्हाला सेवा पुन्हा नवीन सेवा सुरू करायची आहे. या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुम्ही सेवेला सुरुवात करा. आता ह्याचा नियम जे आहेत, नियम अगदी छोटेसे आहेत, 2-3 नियम आहेत, तर ते नियम मी तुम्हाला पुढे सुद्धा सांगेन, पण आधी प्रथम मी तुम्हाला सांगते की सेवा कोणत्या करायच्या आहेत. तर आपल्या घरामध्ये आपल्याला दररोज सकाळी म्हणजे ज्या दिवशी पहिल्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहे, सेवेला गुरुवारी असेल तर गुरुवारी सुरुवात करा, सोमवारी मंगळवारी तुम्हाला जो दिवस वाटेल की जिथून पुढे आपण 11 दिवसांची सेवा करू शकतो त्या दिवशी पहिल्या दिवशी काय करायचं, तर जास्त करून महिला सेवा करतात किंवा एखादी जर व्यक्ती असेल ती जॉब करत असेल किंवा तिला दिवसभर जर घरामध्ये खूप काम असेल आणि तिला सेवेमधून जर वेळ मिळत नसेल तर अशा महिलांनी किंवा जॉब करणाऱ्या महिलांनी काय करायचं, तर आपण ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहे त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं. लवकर उठल्यानंतर तुमच्या जवळपास जर दत्त महाराजांचं मंदिर असेल, स्वामींचं केंद्र असेल तर त्या ठिकाणी जर तुम्हाला जाणं शक्य असेल तर तुम्ही तिथं जाऊन नारळ खडीसाखर ठेवा, स्वामींना किंवा दत्त महाराजांना मुजरा करा, नमस्कार करा, त्यांना सांगा की मी सेवा तुमची घरामध्ये करणार आहे, हे तिथं बोला आणि संकल्प आपल्याला आपल्या स्वतःच्या घरामध्ये करायचा आहे. तर संकल्प त्या दिवशी सेवा आहे बघा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला मी थोडक्यात सांगितले की संकल्प कसा करायचा. तर पहिल्या दिवशी आपल्या घरामध्ये आपल्याला स्वामी महाराजांजवळ आपल्या घरामध्ये बसायचं, संकल्प करायचा. संकल्प केल्यानंतर आपल्याला त्यांना बोलायचं की माझ्याकडनं ही 11 दिवसांची सेवा ही खंड न पडून देता व्यवस्थित करून घ्या आणि तुमची जी इच्छा असेल, ज्या इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करता ती इच्छा बोलायची आणि त्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करायची. आता सेवा तुम्ही ह्या सकाळी करू शकता. जर जॉब करणाऱ्या महिला असतील किंवा घराकामामध्ये दिवसभर व्यस्त राहणाऱ्या महिला असतील तर तुम्हाला जर सेवा करण्याची मनापासून जर इच्छा असेल तर तुम्ही त्या 11 दिवसांमध्ये लवकर उठून पहाटे उठून ह्या सेवा घरामध्ये करा. सकाळी उठून सेवा करायची. आणि तुम्हाला एक सांगते की हा नियम लक्षात ठेवायचा की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की दत्त जयंतीनिमित्त आपण ज्या पण सेवा करतो त्या सेवा ह्या दत्त महाराजांच्या असतात, म्हणजे आपल्या दत्त महाराजांचा अवतार हेच आपले स्वामी आहेत आणि आपल्या गुरूंचे असतात. तर ह्या सेवा जेव्हा पण आपण करतो त्यावेळेला आपल्याला एक वेळ लक्षात ठेवायची की ज्या वेळेला आपल्याला सेवा करायच्या नाहीत, कारण चुकून सुद्धा आपल्याकडनं अशा चुका होता नाही. कारण 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये आपल्याला सेवा घरामध्ये कोणतीच करायची नाही, दत्त सेवा कोणतीच करायची नाही, आपल्या स्वामींची सेवा कोणतीच करायची नाही 12 ते 12:30, कारण ही वेळ स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. यासाठी 12 ते 12:30 पर्यंत तुम्ही ही वेळ स्किप करायची आणि त्याच्यानंतरची जी वेळ असते म्हणजे 1च्या पुढे तुम्ही 6 वाजेपर्यंत तुमच्या घरामध्ये सेवा करू शकता. 6च्या पुढे तुम्ही रात्री 10 वाजेपर्यंत सुद्धा सेवा करू शकता.
आपल्याला दररोज
दत्त बावन्नी ही घरामध्ये दररोज 11 वेळा पठण करायची आहे आणि ही सेवा तुम्हाला 11 दिवस खंड न पडून देता करायची आहे. दत्त बावन्नी ही पठण ज्या पण घरामध्ये पठण होते त्या घरामध्ये अशक्य असं काहीच नसतं. यासाठी दत्त बावन्नी आपल्या घरामध्ये दररोज आपल्याला 11 वेळा पठण करायचे आहे. तुम्हाला 11 वेळा जर शक्य नसेल तर तुम्हाला दत्त बावन्नी ही 1 वेळा पठण करायची आहे. दररोज 11 दिवस खंड न पडून देता दत्त बावन्नी आपल्याला पठण करायची.
त्यानंतर आपल्याला काय पठण करायचं, त्यानंतर आपल्याला सिद्ध मंगल स्तोत्र. सिद्ध मंगल स्तोत्र तर हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा स्तोत्र आहे आणि खूप प्रभावशाली स्तोत्र आहे. तुम्हाला ह्यातले जी पण शब्द असतील, जी पण वाक्यरचना आहे बघा, ती इतकी श्रेष्ठ आहे की ज्याच्या पण कानावरती हे जे शब्द पडतात त्या व्यक्तीच्या आयुष्यातील जे प्रॉब्लेम असतात हे सुद्धा नाहीसे होत जातात आणि त्या व्यक्तीच्या मनामध्ये जी पण नकारात्मकता साठवलेली असते ती सुद्धा या स्तोत्र ऐकल्यामुळे बाहेर निघून जाते आणि त्या व्यक्तीमध्ये सुद्धा सकारात्मकता येते. यासाठी आपल्या घरामध्ये सिद्ध मंगल स्तोत्राचं पठण हे चरित्र सारामृताचं पारायण घरामध्ये करायचं आहे. पण मी 21 दिवसाचं नाही करू शकत, त्या व्यक्तीनं 11 दिवसात सुद्धा पारायण आपल्या घरामध्ये ती व्यक्ती महिलाही नक्कीच करू शकते. कारण मला माहिती आहे की महिलांना सेवा करण्याची खूप इच्छा असते, पण त्यांच्याकडनं कामामुळं आणि घरातल्या प्रॉब्लेममुळं सेवा होत नाहीत. तर तुम्हाला सांगते की सेवा तुम्हाला ज्या सेवा करणं शक्य होईल त्या सेवा करा. सेवा कधीही वाया जात नाहीत आणि तुम्ही थोडी का विना सेवा केली तरीसुद्धा ती त्याचं फळ हे स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच देणार आहेत. त्यासाठी तुम्हाला जर श्री स्वामी चरित्र सारामृताचं 21 दिवसाचं पारायण शक्य होत नाही, पण 11 दिवसाचं तुम्ही करू शकता. म्हणजे दररोज आपल्याला एक पारायण करायचं आहे, तर तुम्ही ती पण सेवा आपल्या घरामध्ये दत्त जयंतीनिमित्त करू शकता. किंवा तुम्हाला जर असं वाटतं की आपण आता केंद्रामध्ये बघा, केंद्रामध्ये तर सामूहिक पाठसुद्धा आता होतात दत्त जयंतीच्या आधी सामूहिक पाठ असतात, किंवा आपलं जे पण पुस्तक आपण श्री gurucharitra parayan असतात केंद्रामध्ये, तर तुम्ही तिथं जाऊन सुद्धा हे पठण करू शकता. तिथं जाऊन सुद्धा तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक ग्रंथाचं पाठ करू शकता. सेवा कधीही वाया जात नाही. तुम्ही जिथं सेवा करणार त्या सेवा आपल्या स्वामींपर्यंत, आपल्या दत्त गुरुमाऊलींपर्यंत नक्कीच पोचतात आणि ते सेवेचं फळ देतात. तुम्हाला एक मी मनापासून सांगते की आपण एक स्वामी भक्त आहे आणि सेवा ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. तुमच्या आयुष्यात बघा, तुम्ही सेवेचे अनुभव घेऊन खरंच बघा, कारण तुम्ही जेव्हा सेवा घरामध्ये करणार ना तेव्हा तुम्हाला 2-3 दिवसानंतर सुद्धा तुमच्या घरामध्ये अनुभव येतीलच. कारण आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप असे व्यस्त झालेला असतो आणि आपल्याला असं वाटतं की जेवढं आपण कर्म तर आपल्याला चांगलं करायचं आहे, पण कर्माला जेव्हा देवाची साथ असते, आपल्या स्वामी सेवेची साथ असते, त्यावेळेला आपलं जे आयुष्य असतं ते अगदीच सुखकर आणि हे काय आहे तर बघा, जेव्हा आपण आपल्या आपल्या घरामध्ये संकल्पयुक्त सेवा करतो बघा, संकल्पयुक्त जर तुम्ही सेवा केली, संकल्पयुक्त, तर संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर आपल्याला तेवढ्या दिवस आपल्या घरामध्ये मांसाहारी बनवायचं नसतं, आपण सुद्धा मांसाहारी खायचं नसतं. हे सर्व गोष्टी आपल्याला पाळूनच ते पारायण जे असेल किंवा सेवा असतील त्या कराव्या लागतात संकल्पयुक्त केल्यानंतर. पण जेव्हा संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर आपण ह्या गोष्टीचं पालन करतो आणि आपले जे दिवस असतात त्या दिवसात आपण स्वामींची सेवा करत राहतो. तर तुम्हाला एक सांगते की संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर आपण नियमाचं पालन करतो आणि त्यावेळेला त्या सेवेचं फळ हे आपल्याला त्वरित मिळतं. ह्यासाठी संकल्पयुक्त सेवा ह्या खूप महत्त्वाच्या असतात. पण संकल्पयुक्त सेवा केल्यानंतर आपल्या घरामध्ये मांसाहारी बनवायचं नाही. आपण आपल्या घरामध्ये बघा, काही व्यक्ती अशा असतात की महिलांकडून जास्त करून खूप प्रॉब्लेम असतो की काही व्यक्ती ऐकत नाही, त्या बोलतात की आम्ही करणार, आम्ही खाणार असं असतं. पण त्यांना काय करायचं ते करून घ्या, फक्त त्यांना काही करायचं ते करू द्या. तुम्ही फक्त त्या वस्तूंना हात लावू नका आणि तुम्ही त्या वस्तूंपासून थोडं लांब राहण्याचा प्रयत्न करा. किंवा तुम्ही त्या वस्तू तर खायच्या तर नाहीच, तुम्ही स्वतः खाणार नाही हे मला तेवढा विश्वास आहे, कारण ज्या व्यक्तीला स्वामींची सेवा करायची असते ती व्यक्ती स्वतः खाणारच नाही, एवढा विश्वास मला प्रत्येक स्वामी भक्तावर आहे. पण जी बाकीचे असतात, जी आपल्या सेवेमध्ये अडथळे निर्माण करत असतात, सेवा करण्याची एखाद्या व्यक्तीला खूप इच्छा असते एखाद्या घरात, पण जी बाकीचे व्यक्ती असतात त्या खूप अडचण निर्माण करतात.
तर त्या व्यक्तीला
व्यक्तीला खायची असेल त्या व्यक्तीला तिकडे खाऊ दे ना तर काही पण करू दे, आपण त्यांच्याकडे लक्ष न देता आपण फक्त आपली सेवा करायची. तुम्ही फक्त मनापासून सेवा करा, मन शुद्ध ठेवा आणि मनापासून केलेली सेवा ही स्वामींपर्यंत नक्कीच पोचते. त्यामुळे जर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करणं जर होणार नाही तुमच्या घरामध्ये अशा प्रॉब्लेममुळं, तर तुम्ही एक लक्षात ठेवा की संकल्पयुक्त नाही केली तरी चालेल, फक्त तुम्ही स्वामींजवळ बसा. पहिल्या दिवशी ज्या दिवशी सेवेला सुरुवात करणार आहे त्या दिवशी सेवा 11 दिवसांची 21 दिवसांची पूर्ण होतोपर्यंत तुम्ही स्वतः मांसाहारी खायचं नाही, एवढा नियम हा कडक तुम्हाला पाळायचा आहे.
तुमची स्वामी
आणि मला एवढा नक्कीच विश्वास आहे स्वामी भक्तांना, कारण स्वामी भक्त जेव्हा एखादी सेवा हाती घेतो तेव्हा तो मांसाहारी नक्कीच करणार.
करणार नाही.
सेवा करणं का महत्त्वाचं सांगितलं आणि 11 दिवसांत तुम्ही कोणती सेवा ही करू शकता याविषयी सांगितलं. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.